राखण्यासाठी काही कठोर निर्णय घेतलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे मनापासून जाहीर आभार व्यक्त करतो. जसे माझे गाववाले इथे आहेत, तसेच इथे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकणातील कोकणवासी भरपूर आहेत वैभवजी, आणि आज ते तुम्हाला बघायलाही आलेत. नेहमी आई भराडीच्या दर्शनाला जात असताना बऱ्याचदा इथल्या दिव्यातले आपले कोकणवासी भेटत असतात. बिचारे अनेक समस्यांनी पिसलेले आहेत. पाणी असेल, अंतर्गत.
काय काहीतरी भाषण करायला मजा येते. सकाळी उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत पटपाक पाकपाक पाकपाक पाकपाक. तरी मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो की तुम्ही शांत बसला तर तुम्हाला ऐकू येईल. तरी मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो काहीतरी प्रत्येक भाषणामध्ये काही वेगळे मुद्दे आणावेत, काही वेगळं तुम्हाला सांगावं. आणि आता मी <clears throat> कल्याण ग्रामीणच्या मी सभेला गेलो. एकमेव राजकीय पक्ष आहे की ज्याने जाहीरनाम्यामध्ये काय करणार हे सांगितलंय आणि कसं करणार हे पण सांगितलंय. दिव्याचे अनेक प्रश्न आहेत. या लोक लोकलने प्रवास करणं म्हणजे काय असतं मला माहिती नाही. मी काय लोकलने प्रवास खूप केलाय. मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो त्याला बांद्रा आणि C S T Chhatrapati Shivaji terminus, त्याला हार्बर ट्रेन होती, हार्बर ट्रेन, त्याने मी प्रवास करायचो. आणि मग ती अशी भरत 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 जायची. लोक कसे आत यायचे, कसे बाहेर जायचे. माझे उमेदवार सगळे उभे आहेत महाराष्ट्रभर. माझी महाराष्ट्रातल्या जनतेला मला सतत माझं सांगणं आहे की सगळ्यांना बघितलं ना तुम्ही, सगळ्यांची थेरं पाहिलीत ना तुम्ही, सगळ्यांनी केलेला तुमच्या मतांचा अपमान पाहिलात ना तुम्ही, बाजूला सारा ती सगळी मंडळी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या समोर एक पर्याय म्हणून उभा आहे. आमच्या राजू सारखे अनेक चेहरे घेऊन उभा आहे. अनेक ठिकाणी जे माझे उमेदवार उभे आहेत त्या सर्व उमेदवारांना येत्या वीस तारखेला कुठेही गाफील राहू नका. तुमचे मित्रपरिवारातले लोक असतील, तुमचे नातेवाईक असतील, प्रत्येकाला फोन करा, भेटा आणि त्या सर्वांना सांगा की ज्या गोष्टी आजपर्यंत झाल्या त्या झाल्या, पण या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे जिथे उमेदवार उभे असतील त्या सर्व उमेदवारांना येत्या वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून माझ्या सर्व उमेदवारांना, माझ्या राजूला, सर्वांना प्रचंड मताने आपण विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजसाहेब. धन्यवाद राजसाहेब.
नगरसेवक जी कामं करतो ती अपेक्षा असते आमदारांची आणि त्यांचं काही चुकीचंही नसतं. निवडणुकीत आम्ही जातो, किंवा बोलत असतो, प्रचारही करतो, परंतु काही गोष्टी याच्यात टाकीतले टाकलेल्या आहेत. जसं रेल्वेचं एक स्वतंत्र बोर्ड असायला पाहिजे, महाराष्ट्राचं लोकल बोर्ड असायला पाहिजे, रेल्वेचं धोरण हे महाराष्ट्रात पाहिजे, अशा काही गोष्टी अनेक गोष्टी आहेत. उद्या यासाठी सविस्तर प्रेस ठेवलेली आहे. उद्या आहे का परवा प्रेस मला वाटतं उद्याच ठेवलेली आहे, तुम्हाला कळवलं जाईल आणि त्यावेळेस सविस्तर याच्यावर बोललं जाईल. जे काही जाहीरनामा
साहेब, दिवेकरांना काय संदेश द्याल?
दिवेकरांना एकच संदेश देईन की चांगली माणसं निवडा, प्रामाणिक माणसं निवडा. तुम्हाला खरंच वाटत असेल की या पाच वर्षात मी या टक्के राज टक्केवारीच्या राजकारणात अडकलो नाही आणि माझ्या परीने दिवेकरांना ने सुखी किंवा चांगला म्हणजे यांना समृद्ध नाही करू शकत, परंतु सुखी करण्याचे काही प्रयत्न झाले असतील माझ्याकडनं प्रामाणिकपणे. कोविडचा काळ होता, अनेक संकट होती, सरकार बदललं, या परिस्थितीत सुद्धा त्यांच्या पाठीशी घर तुटताना पण ठामपणे उभं होतो की आरक्षणाचे विषय असतील त्यांच्या सोबतच आहे. जर तुम्हाला खरंच वाटलं असेल की प्रामाणिकपणे मी काही प्रयत्न करतो, तर कृपया मला साथ द्या.
धन्यवाद.